आपण आता उन्हाळी आंबील करणार आहोत. यामुळे पोटात शांतता वाटते. ही रात्रभर पीठ भिजवलेलं पीठ आहे, एक वाटी. त्यानंतर आपण या ग्लासनी 2 ग्लास पाणी उकळवायला ठेवलेलं आहे. त्यात आपण इच्छेनुसार तीळ, थोडं तिखट, किंचित मीठ चवीनुसार टाकून घेऊया. पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यात तीळ पण टाकून घेऊ, असेल तर टाका इच्छेनुसार, नाहीतर नाही. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण ते पीठ छान टाकून घेऊया. त्यात आणखी थोडं पाणी घालूया, त्यामुळे ही घट्ट होणार नाही. छान उकळी येऊ द्या. त्यात थोडं हलवत राहूया. आपल्याला यापेक्षा जास्त पातळ पाहिजे असल्यास आणखी पाणी घालूया. कारण ती शिजल्यावर जास्त घट्ट येते, त्यामुळे पिण्यायोग्य असली पाहिजे, म्हणून ती थोडी पातळ.